तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अभिनेता सुशांत शेलार हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार सुशांतजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
नमस्कार नमस्कार.
जी जी. सैफ अली खानवर हल्ला झालेला आहे, प्राणघातक खरा तर हा हल्ला होता आणि आता आपण पाहतोय राजकीय वर्तुळामधून देखील वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सैफ अली खानवर हल्ला प्रकरण हे तर आहेच, मात्र जे राजकीय वर्तुळामधून प्रतिक्रिया येत आहेत त्यामध्ये अशी प्रतिक्रिया देखील आलेली आहे की हे जे झालेलं आहे, कायदा सुव्यवस्था जी आहे ती राज्यामध्ये कुठेतरी धाब्यावर बसवली गेलेली असं म्हणणं आहे. आपली प्रतिक्रिया काय?
मला असं वाटतं की कलाकार म्हणून जर का आपण सुरक्षेची काळजी ही आपण इतरांना जसं ज्या पद्धतीने कारणीभूत ठरवतो तसं आपण स्वतः सुद्धा या सुरक्षेविषयी सजग असलं पाहिजे आणि कलाकारांनी तर असलंच पाहिजे.
जी
आणि मला असं वाटतं की तो 12व्या मजल्यावरती कसा पोहोचला त्याच्यासाठी तो त्यांनी आधी पूर्वतयारी काही केली होती का, किंवा तिथे जाणं इतकं ऍक्सेसिबल कसं असू शकतं? कारण साध्या साध्या कॉम्प्लेक्समध्ये, साध्या साध्या सोसायटीमध्ये सुद्धा रजिस्टरमध्ये एंट्री करून वरती इंटरकॉमने फोन करून विचारलं जातं की अमुक गेस्टला वरती पाठवायचं का नाही.
जी
अशा परिस्थितीमध्ये तो जर का 12व्या मजल्यावरती पोहोचू शकतो याचा अर्थ की त्याची काहीतरी ओळख किंवा त्याचे काहीतरी धागेदोरे तिथे असले पाहिजे असं मला वाटतं.
जी.
आणि कलाकारांनी निश्चितपणे स्वतःच्या सुरक्षेविषयी, स्वतःच्या परिवाराच्या सुरक्षेविषयी निग्लेक्ट न करता स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि त्या काळजीपोटी त्यांच्या परिवारालाही सुरक्षित वाटतं. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आता राजकीय कमेंट येत आहेत, विरोधक ज्या पद्धतीने त्यांच्या मुलाला, सैफ अली खान यांच्या मुलाचं नाव किंवा त्या मुलाला सुद्धा या इन्सिडेंट्समध्ये ओढू पाहतात, हे दुर्दैव आहे.
हम्म हम्म
विरोधकांनी उगाचच गृहमंत्र्यांवरती टीका करायची आणि राज्य सरकारवरती टीका करायची म्हणून कुठल्याही पातळीला जाऊन, कुठल्याही थराला जाऊन धर्माला याच्यामध्ये ओढू नये असं मला वाटतं.
हम्म. अगदीच. आपण बघतोय की अभिनेते अभिनेत्री म्हणजे एकंदरच या सगळ्या एंटरटेनमेंट मीडियामध्ये काम करणारे जे व्यक्ती आहेत आपल्यासाठी आणि सामान्य लोकांसाठी खरं तर रोल मॉडेल असतात किंवा ते एखादं पात्र साकारलं जात असतं किंवा एखादी असा चित्रपट निघतो की ज्याच्यामुळे धर्मावरती बोललं जातं, अशा काही घटना होतात. या सगळ्या हेतूने किंवा या सगळ्यावरचा रोष म्हणून हा हल्ला झाला असावा का? आपलं काय मत आहे?
नाही, मला असं नाही वाटत. मला असं वाटतं की त्याच्या मागचं आता त्या नोकराची त्यांच्या घरामध्ये असलेला कितपत त्याची साथ आहे आणि याचा खोल तपास मुंबईचे कमिशनर फणसळकर साहेब, त्यानंतर सत्यनारायण चौधरी साहेब हे निश्चितपणे याविषयीचा तिढा सोडवतील आणि मुंबई पोलीस त्या बाबतीत सक्षम आहेत.
जी.
आणि कुठली तरी भूमिका केली तर तो राग जो आहे तो अशा पद्धतीने व्यक्त होईल आणि इतक्या टोकाचा जे काय आपण ऐकतोय की इतक्या जखमा त्यांना झाल्या, तर त्याच्या मागे चोरीचा हेतू होता का, त्या नोकराबरोबर काही त्यांचं गेटमेट होतं का, त्यांचे काही आधीपासूनच या पद्धतीची तयारी होती आणि एक काहीतरी मोठं काहीतरी चोरी करण्याचा हेतू होता, मानस होता, याविषयी निश्चितपणे तपास काही तासात पुढे येईल आणि आपल्याला यामागची कारणं कळू शकतात.
जी अगदीच. काही सिनेसृष्टीतले अभिनेते अभिनेत्री आहेत ज्यांना एक्स दर्जाची सुरक्षा किंवा Y+ दर्जाची सुरक्षा पुरवण्यात आलेली आहे. आपल्याला असं वाटतंय का की कलाकाराला एक अशा पद्धतीची सुरक्षा दिलीच गेली पाहिजे?
प्रत्येकाच्या थ्रेटनुसार ती सुरक्षा पुरवली जाते. मुंबई पोलिसांकडनं, महाराष्ट्र पोलिसांकडनं ती पुरवली जाते आणि तशा पद्धतीची आमच्या ज्या कार्यक्रम असतात, जेव्हा आमचे इव्हेंट असतात, त्या इव्हेंटच्या वेळेला सुद्धा पोलिसांच्या वतीनं ती सुरक्षेची संपूर्ण काळजी घेतली जाते.
जी जी
आणि त्यातूनही एका कलाकाराला जर का अशा पद्धतीचं एक धोका त्याच्या जीविताला निर्माण होत असेल तर निश्चितपणे तशी त्या कलाकाराने सुद्धा मागणी पोलिसांकडे केली पाहिजे.
जी अगदीच.
आणि मला असं वाटतं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे निश्चितपणे या कलाकारांच्या सुरक्षेविषयी नेहमीच काळजी पूर्ण राहिलेले आहेत आणि त्या पद्धतीने अशा कलाकारांना ज्यांना ज्यांना त्यांच्या जीविताविषयी धोका वाटतो अशा कलाकारांना निश्चितपणे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं ती सुरक्षा पुरवली जाईल असं मला वाटतं.
जी अगदीच. शेवटचा एक प्रश्न सुशांतजी, की एक अभिनेता म्हणून आणि एक सजग नागरिक म्हणून आपल्याला खरंच असं वाटतंय की कायदा सुव्यवस्था मुंबईतली म्हणा किंवा महाराष्ट्रातलीच एकंदर धोक्यात आहे?
मला निश्चितपणे मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस यांच्यावरती ठाम विश्वास आहे. पण आता ज्या पद्धतीने विकृती आणि ज्या पद्धतीने आपण बाकीचा सगळा प्रकार जो पाहतोय त्याविषयी मला असं वाटतं की प्रत्येक नागरिकाने जर का सगळं पोलिसांवरती अवलंबून न राहता, त्यांना दोष न देता आपण सुद्धा जागरूक व्हायला पाहिजे आणि आपण सुद्धा सजग व्हायला पाहिजे.
जी
त्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था कशी बिघडणार नाही याची काळजी आपण नागरिक म्हणून घेतली पाहिजे.
अगदीच. धन्यवाद सुशांतजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.